नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 4चे माजी नगरसेवक शेषराव दादा गोतमारे. दादा, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
दादा, आता आपण पाहतोय की जवळपास 1.75 वर्ष पूर्ण होत आली आहे, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहे, सगळा कारभार जो आयुक्तांच्या हातात गेला आहे आणि आता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात, ते अजूनही तुम्हालाच जे आहे नगरसेवक मानतात. मग त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुम्ही कशा सोडवता, काय अडथळे आता येत आहेत?
नाही, अडथळे तर काही येत नाही आहे. ज्या पद्धतीनं अगोदर समस्या सोडवायचे त्याच पद्धतीनं आता पण आम्ही समस्या सोडवत असतो. अधिकारी वर्ग तसंही सोबत आहे आमच्या. असं काही आम्हाला असं जाणवत नाही का आम्ही नगरसेवक नाही आहो म्हणून. का बाकी सर्व जसे अगोदर कामं करत होते तसे आता पण झोनमधून पण कामं सुरू आहे. आणि काही निधी आम्ही जसं गडकरी साहेबाकडून आणत असतो, काही चंद्रशेखरजी बावनकुळेकडून आणत असतो, काही दटकेजीकडून आणत असतो. आणि आपलं जसं अगोदर चालत होतं त्याच पद्धतीने आता पण सुरू आहे. आणि झोनमधून पण जे निधी आहे ते आम्ही मिळवत असतो.
म्हणजे कुठेतरी पक्षस्तरावर कडून चांगली मदत तुम्हाला मिळते. तर आता सध्या परिस्थितीमध्ये प्रभागात प्रमुख समस्या, अशी मोठी समस्या कोणती आहे?
हां. नाही, सध्या मोठी समस्या आमच्याकडे सध्या एक गडर लाईनची मोठी समस्या आहे. कारण की आमचा जो प्रभाग आहे nagpur शहरामध्ये सर्वात मोठा प्रभाग आहे आणि ते आउटर भाग आहे ज्याला अविकसित लेआउट म्हणतो, अनधिकृत लेआउट. तर अनधिकृत लेआउटमध्ये काय झालं आहे की सन 2002पासून डॉक्टर टी चंद्रशेखर जेव्हा कॉर्पोरेशनचे आयुक्त होते त्यांनी असा एक नियम काढला होता का अनधिकृत लेआउटमध्ये नगरसेवक काम करणार नाही.
दादा, कारण एक असं झालंय की नगरसेवकच जनतेच्या मधातला दुवा असतो, कारण नगरसेवकांना त्यांच्या प्रभागातल्या सगळ्या गोष्टी माहिती असतात आणि नागरिक काही म्हटलं छोटी मोठी समस्या, आता हे समस्या म्हणजे रस्ते वगैरे सोडलं तर त्यांच्या पर्सनल समस्याही तुमच्याचकडे ते घेऊन येत असतात. आमदार खासदारांपर्यंत त्या कुठल्या समस्या घेऊन जाऊ शकत नाही.
नाही नाही.
हा कुठेतरी एक तुमच्याच कामाची पाचपावती म्हणा किंवा काही म्हणा की नागरिकांचं अजूनही तुमच्यावर जे आहे प्रेम आहे. दादा, तुमचा कार्यकाळ असताना तुम्ही असं कुठलं महत्त्वाचं काम केलं किंवा तुम्ही जे केलेले काम आहेत त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
हां, समाधानी आहे. माझ्याकडे सर्वात मोठं एक म्हणजे रेल्वे लाईनवर ओव्हरब्रिजचं काम होतं. कारण की दोन्ही साईडनं रेल्वेच्या लाईन होत्या माझ्याकडे. एकतर कलकत्ता रेल्वे लाईन आणि कवळापेठपासून तर राजीव गांधी नगरपर्यंत. तर त्याच्यावर तिथून त्या रेल्वे फाटक एनी टाईम म्हणजे 15-15 मिनिटांनी बंद राहायचे. त्याच्यामुळं व्हायचे काय की जे सर्व्हिसवाले लोक त्या रोडनं, कामठी nagpur road पडते माझा एरियाचा मेन रोड, तर त्या रोडनं जेव्हा जायचे तर त्याले अर्धा अर्धा एक एक तास त्या जाममध्ये फसायचे. त्याच्यामुळं लहान पोरायच्या शाळा चालल्या जायच्या, मजदूर लोकांच्या कामावर वेळेवर पोहोचत नव्हते तर त्याच्या कामावर सुट्टी होऊन जायची. कोणते सर्व्हिसवर आपले लोक जायचे त्याले टाईम व्हायच्या. एखादं पेशंट असला तर वेळेवर म्हणजे जाममध्ये फसल्यामुळं तर दगावण्याचं चान्सेस राहायचे आणि पुष्कळदा दगावले बी, हां, त्याच्यामध्ये दगावले बी.
चान्सेस होते आणि भीती पण असायची. अरे बापरे!
तर मग गडकरी साहेबांना आम्ही बोललं का बी आम्हाला पुलाची आवश्यकता आहे दोन्ही साईडने, कळमना मार्केट साईडनं आणि इकडून इतवारा ते इतवारा शांतीनगर कामठी रोडवर. तर मग साहेबांनी दोन्ही साईडला आम्हाला पूल निर्माण करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिली आणि ते काम सुरू आहे दोन्ही पुलाचं.
सुरू आहे.
गरीब म्हणजे गरीबातलं गरीब झोपडीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीपासून तर सर्वात मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या आहे. जिथे मजूर पक्ष वगैरे सर्व महिलांसाठी वगैरे सर्व शिक्षणासाठी म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आणि जे सर्व्हिसवाले आहे मुलं शिकलेले त्यांच्यासाठी पण, म्हणजे असं सर्व दृष्टिकोनातून यांचे विचार आणि विकास मोठ्या पद्धतीनं सुरू आहे. माझ्या सर्व योजना म्हणजे मी 2 वर्षापासून आपल्या घरी 2 लेडीज एक जेंट्सला असं ठेवून दिलं आहे का भाई तुम्ही लोकांचे जे बी कामं आहेत, जसं आधार कार्ड आहे, कोणाचं कोणतं कार्ड आहे ते फ्री ऑफ चार्जमध्ये तुम्ही करा. आता जे मोदी साहेबांनी आरोग्यची एक स्कीम काढली, हां, आरोग्य योजनेची, तर त्याचे कमीत कमी 7,000 कार्ड माझ्याकडून बनले आहे.
आरोग्य योजना, हां. अरे बापरे!
7,000, हां, म्हणजे दिवाळीच्या अगोदरपासून ते योजना जेव्हा चालली, अगोदर त्या योजनेचं असं होतं का ज्याचं लिस्टमध्ये नाव आहे फक्त त्याचंच बनेल.
तुमच्याकडून. हां.
तर त्याच्यामुळं पुष्कळ सारे 2011मध्ये जे लिस्ट बनली होती तर त्याच्यामध्ये पुष्कळ लोकांची नावं नव्हते. परंतु आता परत मोदीजीने सांगितलं का भाई सरसकट म्हणजे ज्याच्याजवळ राशन कार्ड आहे आणि ज्याचं राशन कार्ड सुरू आहे अशा व्यक्तीचं ते कार्ड बनवा.
नक्कीच दादा, तुम्ही खरंच एक खूप चांगलं काम करत आहे आणि मजूर वर्ग म्हटलं तर त्यांना फायनान्शियली म्हणा किंवा मेंटली एक मोठा सपोर्ट हवा असतो आणि तो तुम्ही देत आहे. पद गेलं असलं तरी तुम्ही सातत्याने जे आहे नागरिकांसाठी तुम्ही कार्यरत आहे. दादा, तुम्ही तुमचा वेळ आम्हाला दिला. शेवटी मी एवढंच म्हणेन की तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगणार?
प्रेक्षकांना हेच सांगणार का माणसाचं पद राहे न राहे, त्याची काम करण्याची वृत्ती त्या माणसाची पाहिजे. सर्वात पहिले म्हणजे त्याचे जे विचार आहे, जो बी नगरसेवक आहे या आमदार आहे, खासदार आहे, कोणी बी आहे, पदवर राहून तर कोणी बी काम करते, पद नसताना बी सुद्धा आहे ना आपले कामधंदे सोडून जे लोकांच्या विकास कार्यासाठी जे आपण पद असताना झटलो आणि जर आता जर सोडून दिलं तर लोक हे म्हणणार का तुम्हाला आम्ही 20 वर्षापासून बी तुमच्याचकडे आम्ही हे मागतो आणि आता एखादं काम सांगितलं आणि जर आपण काय म्हटलं का मी आता पदावर नाही आहो तर त्याच्या मनाला ठेच लागणार. कारण की साहेबाला माझी म्हणजे माझ्या वार्डची जे परिस्थिती आहे ती साहेबांना जवळून पाहिली आहे. त्यामुळं आहे ना जेव्हा आपण जातो तेव्हा जे बी माझं पत्र राहते तर त्या पत्रानुसार आहे ना ते आपल्या PA लोकांना पण सांगते, शेषरावला निधी देऊन टाका म्हणते.
नक्कीच नक्कीच दादा, आणि पुढेही तुमचे निधी मंजूर हो जनतेच्या सेवेसाठी जेही तुम्ही करता. दादा, आज तुम्ही नवराष्ट्राशी तुमचा वेळ दिला, संवाद साधला, तुमच्या समस्या प्रभागाबद्दल सांगितलं, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आज आपण शेषराव दादांशी जी आहे चर्चा केली, त्यांच्या प्रभागात कशा पद्धतीने काम सुरू आहे, काय मोठ्या समस्या आहे, त्या सगळ्या बाबी जे आपण जाणून घेतलं. कारण 80% भाग हा अनधिकृत आहे आणि तिथून निधी नसताना दादा जेव्हाही जातात म्हणजे जनतेच्यासाठी ते काम करतात आणि त्यांनी सांगितलंच आहे की ते निधी घेऊन येतात कुठलंही काम असो. आणि खरंच पद गेलं असलं तरी, माजी झाले असले तरी जनतेसाठी ते सातत्याने जे आहे कार्यरत आहेत. त्यांच्या एका फोन कॉल्सवर ते काम करत असतात आणि अशा अनेक समस्या आहे जे दादांनी सांगितल्या, अनेक मुद्द्यांवर त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. दादांच्या याच कार्यासाठी दादा तुमचं खरंच खूप कौतुक आणि दादांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. अशाच अनेक तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.